निफाड एज्युकेशन सोसायटीचे काम कौतुकास्पद, खासदार भगरे सर यांचे प्रतिपादन. निफाड एज्युकेशन सोसायटी या शिक्षण संस्थेने उत्तुंग भरारी घेतली असून संस्थेमार्फत सुरू करण्यात आलेल्या BP Patil कॉलेजमध्ये जवळपास 1700 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर CBSE पॅटर्नमध्ये नव्याने सुरू करण्यात आलेल्या एक्सपेरिमेंटल स्कूलमुळे विद्यार्थी आपले 12वीपर्यंतचे शिक्षण आपल्याच संस्थेत पूर्ण करून बाहेर पडेल अशी तरतूद संस्थेने निर्माण केली आहे. तसेच ITIच्या माध्यमातून रोजगाराची संधी विद्यार्थ्यांना मिळवून दिल्याने एक भक्कम शैक्षणिक सुविधा सुरू झाली असून हे काम संस्थेच्या इतिहासात कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे सर यांनी केले. निफाड एज्युकेशन सोसायटीच्या वाटचालीत मोलाचे योगदान देणारे स्वर्गीय रामराव खंडेराव देशमाने यांच्या नावाने खासगी ITI college इमारत तसेच स्वर्गीय BK बनकर एक्सपेरिमेंटल CBSE स्कूलचे उद्घाटन दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे यांच्या शुभ हस्ते व पिंपळगाव ग्रामपालिकेचे सरपंच भास्करराव बनकर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच निफाड तालुक्याचे आमदार दिलीप बनकर व माजी आमदार अनिल कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भास्करराव बनकर, आमदार दिलीप बनकर, माजी आमदार अनिल कदम, सोसायटीचे चेअरमन दिलीप मोरे यांनी मनोगत व्यक्त करत स्वर्गीय रामराव देशमाने व स्वर्गीय BK बनकर यांनी संस्थेला दिलेल्या योगदानाची आठवण करून त्यांना आदरांजली अर्पण करत संस्थेच्या पुढील वाटचालीस उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालक सोमनाथ तात्या मोरे यांनी केले. सूत्रसंचालन योगिता पवार तर आभार सेवक संचालक रामराव बनकर यांनी मानले. या प्रसंगी दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे, निफाड तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर, माजी आमदार अनिल अण्णा कदम, पिंपळगाव ग्रामपालिकेचे सरपंच भास्करराव बनकर, निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब बनकर, सेक्रेटरी अविनाश देशमाने, अरुण महाले, संचालक श्रीमती मंगलाताई जाधव, उद्धवराव निरगुडे, अरविंद जाधव, सोमनाथ मोरे, रामराव मोरे, भाऊसाहेब पाटील, रमाकांत जाधव, लक्ष्मण खोडे, संजय मोरे, रामराव बनकर, समीर जाधव, कांतीलाल पटेल, सुरेश निरगुडे, पंढरीनाथ संधान, शुभम धाडीवाल यांच्यासह BP Patil कॉलेजचे व्यवस्थापक दिनेश अनारसे, पिंपळगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक सुभाष जाधव, कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका फरजाना शेख, ITI कॉलेजचे प्राचार्य संतोष बाऊसकर आदी मान्यवर उपस्थित होते.
या संस्थेने मला शिकवलं. म्हणजे एका बाजूला तर मी सातत्याने सांगतो की दिंडोरी तालुका जसा माझ्या राजकीय कारकिर्दीचा मोठा वाटा त्या दिंडोरी तालुक्याचा किंवा आदरणीय शेटे साहेबांचा आहे, माझ्या गावाचा आहे, तालुक्याचा आहे, शेटे साहेबांचा आहे, परंतु तेवढाच वाटा जर कोणाचा असेल तर या संस्थेचा आहे असं मी समजतो.
तर त्यावेळेला नानासाहेब जाधव असतील, अण्णासाहेब देशमाने असतील, ही संस्था मोठी करण्यामध्ये त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली. आणि त्यानंतरच्या काळामध्ये आत्ताच या ठिकाणी सांगितलं गेलं का खंडेराव पाटील देशमाने नंतर स्वर्गीय रामराव पाटील देशमाने यांनी या संस्थेमध्ये काम केलं. आणि त्यानंतरच्या काळामध्ये या ठिकाणी अविनाश देशमाने म्हणून या ठिकाणी काम करतो, तिसरी पिढी या ठिकाणी काम करते.
जरी असला तरी देखील एखादी संस्था 82 वर्षाचा इतिहास घेऊन पुढे येते त्यावेळेस ती उगाच उभी राहत नाही. अनेक लोकांची तपश्चर्या, आपण अनेक लोकांचं त्याग, अनेक लोकांचं समर्पण त्या संस्थेच्या जडणघडणीमध्ये होत असतं. हे काही.